नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthan या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज एका थोड्या वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. माझ्या नुकत्याच आलेल्या एका पुस्तकासंबंधी, जे पुस्तक सकाळ प्रकाशनानं प्रकाशित केलेलं आहे.
पुस्तकाची लिंक आणि शिवाय सकाळ प्रकाशनाच्या वितरकांच्या यादीची लिंक या ठिकाणी स्क्रीनवरती देत आहे.
आधी त्याची थोडी पार्श्वभूमी सांगतो आणि मग त्या विषयाकडे येतो. पार्श्वभूमी अशी आहे की आपण जी चर्चा करतोय गेले काही महिने महाराष्ट्रासंबंधीची, maharashtramanthan नावाच्या आपल्या चॅनलमध्ये, याच्यावरनं वन मुद्दा आहे की महाराष्ट्र हा आपला विषय आहे. आणि महाराष्ट्र म्हणजे कोणता महाराष्ट्र, हा एक नुसतं महाराष्ट्र म्हणणं हे थोडंसं संदिग्ध झालं ना. महाराष्ट्राबद्दलची कुठलीही गोष्ट आपल्याला वर्ज्य नाही. म्हणजे थोडासा अरबी उर्दू भाषेचा आश्रय घ्यायचा झाला तर तिथे एक शब्द आहे, दुनिया ओ माफिहा. तर दुनिया म्हणजे जग आणि जगातलं जे काही असेल ते सगळं म्हणजे माफिहा. हा शब्दप्रयोग जोड शब्दप्रयोग आहे, असाच येतो. तर त्याचा जर आधार घ्यायचा झाला ना तर मी म्हणेन की आपलं हे जे चॅनल आहे की नाही ते म्हणजे महाराष्ट्र ओ माफिहा, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं सगळं काही. आता त्या सगळ्यांचंच मला ज्ञान आहे असा माझा अजिबात दावा नाही, पण आपण हे चॅनल नुकतंच सुरू केले, मला जेवढी माहिती आहे तेवढी मी आपल्याला नक्कीच सांगणार. आणि मला जी माहिती नाही ती कदाचित मी सोयीप्रमाणे जसं जमेल तसं इतरांना सुद्धा निमंत्रित करू शकेन ना की तुम्ही या आणि या विषयावरती बोला. पण आपल्याला महाराष्ट्रासंबंधीच्या सगळ्या गोष्टींची चर्चा करायची आहे, काही वर्ज्य ठेवायचं नाही, हा मुख्य मुद्दा आहे. आणि ही चर्चा खरं तर मी खूप पूर्वीच्या काळापासून करत आलेलो आहे. आणि अगदी त्याचं स्वरूप पुस्तकांच्या त्याच्यात सांगायचं झालं की नाही तर माझी आत्तापर्यंत म्हणजे ह्या आत्ताच्या पुस्तकाबद्दल ते सोडून असं बोलतोय मी, चार पुस्तकं प्रकाशित झालेली होती महाराष्ट्रासंबंधीची. पहिलं पुस्तक म्हणजे tukaram दर्शन. तर tukaram दर्शनमध्ये मी काय केलं होतं की महाराष्ट्राचा tukaram केंद्रित इतिहास, म्हणजे खरं तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाचं tukaram केंद्रित पुनर्मांडणी, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाची tukaram केंद्रित पुनर्मांडणी असं त्या पुस्तकाचं स्वरूप होतं. आणि अशी पुनर् पुनर्मांडणी कशी करता येईल, पुनर्रचना कशी करता येईल असं जर कुणी मला विचारलं तर माझ्या अभ्यासामध्ये माझ्या असं लक्षात आलं होतं की tukaram महाराज हे महाराष्ट्रामधले इतके प्रभावशाली व्यक्तिमत्व होऊन गेले की त्यांच्या काळापासून तर आज तागायत इतरांनी त्यांना दिलेल्या प्रतिसादांना म्हणजे वैयक्तिक पातळीवरती असतील ते प्रतिसाद किंवा संस्थात्मक पातळीवरती असतील, असं आपण चॉकआउट करत गेलो, मांडीत गेलो कालानुक्रमे, तर आपल्याला एक वेगळा इतिहास मिळतो. म्हणजे तुकोबाराय हा महाराष्ट्राच्या टेहळणीचा एक बुरुज ठरतो, एक व्हेंटेज पॉईंट ठरतो, असं माझ्या लक्षात आलं. आणि मग त्याप्रमाणे मी लिहित गेलो लिहित गेलो आणि खरोखर त्यातनं tukaram दर्शन नावाचा महाराष्ट्राचा एक वेगळ्या प्रकारचा इतिहास, एक वेगळ्या प्रकारच्या इतिहासाचं प्रारूप सिद्ध झालं. ग्रंथाचं नाव जरी tukaram दर्शन असलं आणि त्या नावात महाराष्ट्र हा शब्द नसला तरी खऱ्या अर्थाने पाहिलं तर ते पुस्तक केवळ तुकोबांच्या बद्दलचं नाही आहे, ते वारकरी संप्रदायाचं नाही, ते tukaram चरित्र पण नाही, तर ते महाराष्ट्राबद्दलचं पुस्तक आहे, ते महाराष्ट्र दर्शन आहे खरं तर तुकोबांच्या व्ह्यू पॉईंटनी. हा तो मुद्दा होता. तर ती महाराष्ट्राबद्दलची बांधिलकी ही ग्रंथातून कशी व्यक्त होत गेली हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मग आता tukaram दर्शन ज्या क्षणी मी लिहून थांबवलं, ते पुस्तक साप्ताहिक सकाळमध्ये त्याची मालिका रूपाने छापण्यात आलं. सदा डोंगरे त्यावेळेला हे अत्यंत साक्षेपी संपादक म्हणूया संपादक होते आणि ते पुस्तक सकाळ प्रकाशनाने आता छापलं. तर माझा पुढचा मुद्दा असा आहे की मग ते पुस्तक लिहिता लिहिता माझ्या लक्षात असं आलं की अरे अलीकडच्या काळामध्ये तुकोबांचं केंद्र काही बाजूला गेले नाही, ते आहेतच, ते अबाधित आहे, पण त्या व्यतिरिक्त महाराष्ट्राला आणखी काही केंद्र मिळाले आणि ती जर केंद्र असतील तर विशेषतः वासाहतिक काळामध्ये एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी आणि विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात ती दोन केंद्र म्हणजे lokmanyatilak आणि महात्मा गांधी. म्हणून तेव्हाचा म्हणजे हा जो आधुनिक इतिहास आहे तो तुकोबांना ठेवून मध्ये, लक्षात घ्या, तुकोबा जात नाहीत कुठे, एकी एकीकडे lokmanyatilak आणि एकीकडे महात्मा गांधी, असा एक प्रकारचा लंबवर्तुळाकार वर्तुळाकार मॉडेल, इलिप्टिकल मॉडेल असं मी त्याला म्हणतो इतिहासाचं. तर तशा प्रकारचा एक आपल्याला इतिहास मिळतो त्या दोघांना असं ठेवून या ठिकाणी. म्हणून त्याला मी नाव दिलं त्या ग्रंथाला आणि परत तो ग्रंथसुद्धा साप्ताहिक सकाळमधून लेखमालेच्या स्वरूपातच प्रकाशित झाला होता अगोदरच्या काळामध्ये. तर लोकमान्य ते महात्मा, म्हणजे लोकमान्य टिळकांच्याकडनं महात्मा गांधींकडे जे नेतृत्वाचं संक्रमण झालं, लक्षात घ्या, एक पुढारी पालट झाला, त्यावेळेला महाराष्ट्रात काय प्रक्रिया घडली आणि त्या प्रक्रियेत तुकोबा होते, हा परत वेगळा मुद्दा. तर त्या ती प्रक्रिया उलगडून दाखवायचं काम मी त्या लेखमालेतनं केलं. पाच वर्ष ती लेखमाला महाराष्ट्रामध्ये चालली. म्हणजे झालं असं की त्या काळातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोष्टीवरती या संक्रमणाचा प्रभाव पडला. म्हणजे साहित्यावर, तत्वज्ञानावर, नीतीवर, राजकारणावर, वक्तृत्वावर, वृत्तपत्रसृष्टीवर, नाट्यसृष्टीवर, साहित्यसृष्टीवर, कवितेवर, जे असा एकही प्रांत नाही की ज्याच्या म्हणजे सिनेमावर सुद्धा ज्याच्यावरती आपल्याला या प्रक्रियेचा प्रभाव पडलेला दिसत नाही. म्हणून लोकमान्य ते महात्मा हे दुसरं हे महाराष्ट्र दर्शन.
महाराष्ट्राचीच चर्चा आहे त्याच्यामध्ये, तिथेही परत महाराष्ट्राचं नाव नाही, जरी खाली कंसात किंवा दुसरं नाव ज्याला म्हणतो ना आपण, महाराष्ट्राचे महाभारत हे त्याचं नाव होतं. आणि राजहंस प्रकाशनाने पुण्यातल्या तो प्रकाशित केला, तो सुद्धा महाराष्ट्रासंबंधीचा ग्रंथ ठरला. या दोन्ही पुस्तकांची खूप चर्चा झाली, त्यांना पुरस्कार मिळाले वगैरे वगैरे वगैरे. पण तो मुद्दा गौण समजूया. आता पुढे काय झालं, पुढे आणखीन एक मुद्दा आहे महत्त्वाचा, की हे सांगताना माझ्या असं लक्षात आलं की अरे आपण महाराष्ट्राबद्दल जे अप्रत्यक्षपणे बोलतोय, कुठल्या तरी व्यक्तीच्या किंवा संस्थांच्या माध्यमातून बोलतोय, तर आपल्याला केव्हा तरी महाराष्ट्राबद्दल सरळ बोललं पाहिजे की ज्याचा विषय थेट महाराष्ट्र आहे. आणि ही संधी मला कधी मिळाली, तर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला दोन हजार दहा साली पन्नास वर्ष पूर्ण झाली. तर त्यानिमित्ताने आपण काहीतरी करायला पाहिजे म्हणून मी तेव्हाच्या संपादकांना, तेव्हा सुरुवातीला तिथे डुबरेच होते, नंतर ते निवृत्त झाले, मी त्यांच्या पुढे हा विषय काढला आणि म्हटलं अशा प्रकारचा आपण एक प्रोजेक्ट करूयात का, तर त्यांनी त्याला होकार दिला. आणि मग मी महाराष्ट्र नावाच्या, म्हणजे महाराष्ट्र किस चिडिया का नाम आहे, महाराष्ट्र क्या चीज आहे असं म्हणतो आपण, तर महाराष्ट्र हे नेमकं काय आहे, काय एंटिटी आहे, काय फेनॉमिनन आहे, असा प्रश्न पुढे, आणि त्याची जडणघडण कशी झाली हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जडणघडण म्हणजे सर्व प्रकारची, म्हणजे भाषिक जडणघडण, साहित्यिक जडणघडण, सामाजिक जडणघडण, राजकीय जडणघडण, लक्षात घ्या ह्या सगळ्या गोष्टी मी त्या गर्जा महाराष्ट्र, त्या पुस्तकाचं नाव ठेवलं नंतरचं गर्जा महाराष्ट्र, त्या गर्जा महाराष्ट्रामधून मांडल्या, म्हणजे अशा त्या वर्कआउट केल्या असं म्हटलं तरी चालेल. हे तिसरं पुस्तक. आता आणखीन एक पुस्तक मी नंतरच्या काळात परत याच पद्धतीने, म्हणजे साप्ताहिक सकाळ निश्चितपणे मालिका रूपात छापणार आणि नंतर सकाळ प्रकाशनाच्या वतीनं त्याचा ग्रंथ होणार, तर ते कोणतं आणि त्या निमित्त कसं झालं हेही मला तुम्हाला सांगायला पाहिजे. ते निमित्त असं झालं की महाराष्ट्रामधले एक मोठे समाज सुधारक आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मोठे नेते, कार्यकर्ते काही म्हणा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची झाली हत्या. आणि ती हत्या झाल्यानंतर तेव्हाचे सकाळचे संपादक श्रीयुत देवकर म्हणून होते साप्ताहिक सकाळचे, त्यांच्या मनामध्ये अशी कल्पना आली की अरे ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित करणारी आहे. या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या सामाजिक सुधारणा यांच्या यांचा इतिहास सांगता येईल का, की दाभोळकरांच्यापर्यंत कसं आलं हे सगळं. तर त्यांनी मला विचारणा केली आणि मी त्यांना ताबडतोब हो म्हणालो आणि त्याप्रमाणे एक वेगळं वेगळा ग्रंथ आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. आधी मालिका आणि मग तो ग्रंथ, आणि तो म्हणजे महाराष्ट्राची लोकयात्रा. महाराष्ट्राचा राजकीय इतिहास अनेकांनी दिलेला आहे. म्हणजे राजकीय इतिहास म्हणजे मुख्यत्वे करून स्वातंत्र्य लढा उदाहरणार्थ, मग तो शिवाजी महाराजांच्या काळातला असेल, तो ब्रिटिशांच्या काळातला असेल, आणि नंतरच्या काळात परत संयुक्त महाराष्ट्राचा लढा, नंतरच्या काळात परत त्याच्यात महाराष्ट्र हा कसा एक वेगळ्या प्रकारचा प्रांत ठरला वगैरे वगैरे, हा इतिहास लोक लिहितात. पण महाराष्ट्रामधल्या सामाजिक चळवळी, आणि सामाजिक चळवळ म्हणजे मुख्यत्वे करून सामाजिक समतेची चळवळ, ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर तिला असा स्वतंत्रपणे कुणी हात घातलेला मला दिसला नाही. म्हणजे त्या त्या विचारवंताच्या किंवा सामाजिक सुधारकाच्या संदर्भात लोकांनी चरित्रग्रंथ लिहिलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला आगरकरांचं चरित्र कोणतरी लिहिलेले असं दिसेल, शाहू महाराजांचे चरित्र लिहिलेले दिसतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा फुलेंची हे दिसतील. पण हे सगळे ज्या एका व्यापक क्षेत्रात म्हणजे सामाजिक सुधारणांच्या आणि समतेच्या क्षेत्रात काम करत होते त्याचा इतिहास कुणी असा इतका विस्तृत अशा पद्धतीने लिहिलेला नाही. सोपपत्ती, सखोल वगैरे वगैरे शब्द प्रयोग करायचे झाले तर तो मी त्या पुस्तकामध्ये, त्या ग्रंथामध्ये साप्ताहिक सकाळच्या मधील पाच वर्ष जवळजवळ चालणारी ती लेखमाला महत्वाची अशा प्रकारची महाराष्ट्राची लोकयात्रा तिचाही ग्रंथ झाला. म्हणजे हे चौथं पुस्तक झालं. म्हणजे आता त्यावेळेला लोक मला म्हणायला लागले, दोन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे की अरे मोरेंनी महाराष्ट्राचं महाराष्ट्र चतुष्टक किंवा चतुष्टय म्हणूयात आपण, ते लिहिलं, चार ग्रंथ महाराष्ट्राबद्दल लिहिले. आणि म्हणून त्यानिमित्ताने कोणीतरी मला म्हणजे आमच्या मित्रपरिवारानं, चाहत्यांनी आणि काही अभ्यासकांनी मिळून एक कार्यक्रम केला आणि त्या कार्यक्रमात त्या चार पुस्तकांच्यावरती परिसंवाद ठेवण्यात आला. ही गोष्ट घडली. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आणखीन राहून गेला आणि तो कोणता मुद्दा की त्याच्या नंतर सुद्धा मी एक लेखमाला लिहिलेली होती महाराष्ट्राच्या संदर्भात आणि तिचं मात्र पुस्तक झालेलं नव्हतं. आणि ती लेखमाला मला वाटतं दोन हजार सतरा साली पूर्ण वर्षभर सुरू राहिली आणि त्या लेखमालेचं नाव marathichiyenagari. आणि मग या चतुष्टयाचा कार्यक्रम झाल्यानंतर हे पुस्तक हळूहळू त्याच्यावरती प्रक्रिया सुरू झाली आणि मला वाटतं एक मेच्या दरम्यान, आत्ता आत्ताचा परवाचा एक मे महाराष्ट्र दिन असतो, ते पुस्तक साप्ताहिक सकाळने लॉन्च केलं. साप्ताहिक सकाळने नव्हे, सकाळ प्रकाशनाने ते पुस्तक लॉन्च केलं. ओके. तर सुरुवातीला मला सकाळ प्रकाशनाचे अर्थात साप्ताहिक सकाळचे त्यांच्या संपादक त्याच्या संपादकाचे संपादकांचे रादर, तर त्यावेळेला एक तीन संपादक एकूण एकंदर झाले. आणि त्याच्यानंतर प्रकाशन विभाग सांभाळणारे आमचे मित्र श्रीयुत आशुतोष रामगीर आणि श्रीमती दीपाली चौधरी यांचे आभार मानायचे. मग आता हा ग्रंथ ज्या वेळेला प्रत्यक्षात बाजारात आला तेव्हा मी आता महाराष्ट्रासंबंधीचे पाच ग्रंथ लिहिले आहेत आणि हा पाचवा ग्रंथ म्हणजे marathichiyenagari. marathichiyenagari आणि मग आता महाराष्ट्र पंचक मी लिहिलं, अशा प्रकारे अर्थ त्याचा होतो. म्हणजे महाराष्ट्रासंबंधी बऱ्यापैकी मी काही काही विधानं केलेली आहेत, माझी काही वाक्य, काही महावाक्य महाराष्ट्रासंबंधीची आहेत आणि त्याची दखल त्या त्या वेळेत वेगवेगळ्या लोकांनी घेतलेली असते. मग एरवीसुद्धा मी म्हणजे भाषणांच्या माध्यमातनं, परिसंवादाच्या माध्यमातनं, खाजगी चर्चेतनं सुद्धा, आणि अलीकडच्या काळामध्ये जो उपक्रम सुरू केला तो म्हणजे हा, म्हणजे कोणता, maharashtramanthan नावाचं हे आपलं यूट्यूब चॅनल. तर हे महाराष्ट्रासंबंधी महाराष्ट्र ओ माफी हा बोलणं हे माझं, लिहिणं हे माझं मी कर्तव्य मानतो. हे महाराष्ट्राचं माझ्यावरती जे मोठं ऋण आहे त्या ऋणातून मी अंशतः तरी मुक्त होऊ शकतो असं या निमित्ताने मला म्हणता येईल. तर या पुस्तकासंबंधी मला आपल्याला आज काही गोष्टी सांगायच्या आहेत. marathichiyenagari परत एकदा तुम्हाला मी दाखवीन, याचं तुम्ही मुखपृष्ठ पहा. इथे काय आहे, marathichiyenagari म्हणजे ही मराठीची नगरी आहे. महाराष्ट्र जरी आपण प्रांत वगैरे म्हटलो त्याला, तरी मेटाफरिकली तिला आपण त्याला आपण मराठीची नगरी म्हणू शकतो. आणि या नगरीमधलं हे प्रवेशद्वार आहे. आता आपल्याला कल्पना आहे की आपल्या गावामध्ये वेस असते पूर्वीच्या काळापासून आपण पाहिलेली आहे, आणि अशा अनेक वेशी आपल्याला महाराष्ट्रातल्या गावोगावी दिसतील. पण त्यातल्या बहुतेक वेशी ज्या आहेत ना त्यानंतरच्या काळातल्या आहेत, म्हणजे इस्लामी राजवटीच्या काळातल्या आहेत, म्हणजे निजामशाहीच्या काळातल्या असतील, आदिलशाहीच्या काळातल्या असतील. ज्यावेळेला मराठीची नगरी हा शब्दप्रयोग आला त्यावेळेला आपल्याकडे यादवांचं राज्य होतं आणि यादवांच्या राज्यामधली बांधकामाची शैली म्हणजे हेमाडपंथी. तर त्या हेमाडपंथी मंदिराचे अवशेष आपल्याला अनेक दिसतात. तर हे प्रवेशद्वार हे हेमाडपंथी पद्धतीने आपण उभं केलेलं आहे की ही मराठीची नगरी आहे. आणि आता सांगतो तुम्हाला, marathichiyenagari हा शब्दप्रयोग ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतनं घेतलेला आहे, बाराव्या अध्यायात. dnyaneshwari म्हणजे bhagvadgita वर ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं भाष्य किंवा टीका, म्हणजे bhagvadgita चा त्यांनी मराठीतून प्रतिपादन केलेला अर्थ, अन्वयार्थ, याचा आणखी वेगळं सांगायची गरज नाही. पण हा अर्थ मराठीतून सांगताना त्यांना आपण ही गोष्ट, ही कृती मराठीतून करत आहोत, ही एक आपली भाषिक कृती आहे याचं भान होतं आणि त्यासंबंधी त्यांना रास्त अभिमान आणि आत्मविश्वास होता. आता त्या काळात किंवा नंतरच्या काळामध्ये अनेकांनी सुद्धा म्हणजे मराठीमधनं ग्रंथ लिहिले, म्हणजे मुकुंदराजांचा ग्रंथ विवेकसिंधू हा काही लोक ज्ञानेश्वरीच्या अगोदरचा मानतात, त्या चर्चेत जायचं नाही आपल्याला. पण मुकुंदराजांची सुद्धा दृष्टी कशी असेल की मी वेदांताचं गहन तत्वज्ञान सांगतोय फार मोठं, आणि नक्कीच म्हणजे वेदांताचं तत्वज्ञान होतंच मुळात भारी, सगळीकडे प्रस्थापित वगैरे झालेल्या लोकांना ज्याच्याबद्दल आदर वगैरे आहे असं, विशेषतः शंकराचार्यांच्या वेदांताचं तत्वज्ञान. पण ते तुम्ही गोड मानून घ्या, म्हणजे कसं रत्न आहे पण रत्न मी चिंधीतून देतो उदाहरणार्थ, ही मुकुंदराजांची भूमिका. अगदी समर्थ रामदास सुद्धा जेव्हा लिहितात तेव्हा सुद्धा त्यांची भूमिका थोडी हीच आहे की तिथं त्यांना मराठीबद्दलचा तितका काय म्हणूयात त्याला आत्मविश्वास मला दिसत नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? ज्ञानेश्वर महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना मराठीबद्दल, मराठीच्या सामर्थ्याबद्दल आणि स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल पूर्णपणे आत्मविश्वास आहे. आणि हे वारंवार ते ज्ञानेश्वरीतून सांगतायत की माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके, अमृताला सुद्धा मी पैजेने जिंकेल अशा प्रकारची माझी marathi भाषा आहे आणि तशा प्रकारचं मी बोलणार आहे, हे ते सांगतायत. संस्कृतमध्ये जे शक्य झालं नाही, संस्कृत भाषेला जे जमलं नाही ते मी marathi भाषेत करून दाखवतो असं ते सांगतायत. मूळची bhagvadgita संस्कृतमधली एका बाजूला आणि दुसरा माझा तिचा भावार्थ म्हणजे dnyaneshwari दुस या बाजूला, दुसऱ्या बाजूला, हे जर समोरासमोर ठेवले तर मूळ कोणतं आहे? म्हणजे dnyaneshwari हा गीतेचा विस्तार आहे मूळ संस्कृत ग्रंथाचा मराठीमधला, की गीता ही dnyaneshwari नावाच्या marathi ग्रंथाची ॲब्रिज संक्षिप्त आवृत्ती आहे हे कळू नये. एखाद्या सुंदर स्त्रीने अंगावरती दागिने घालावेत, दागिनेही खूप चांगले असावेत, पण त्यामुळं दागिन्यांनी तिला नटवलं की तिच्यामुळं दागिन्यांना शोभा आली हे कळू नये. तसा संबंध bhagvadgita आणि ज्ञानेश्वरीमध्ये असा आत्मविश्वास ज्ञानेश्वर महाराजांना आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ते त्यांच्या सद्गुरूकडे जे मागणं मागतात, अध्यायांना वेगवेगळ्या नमुन्याच्या ओव्या असतात, तर त्याच्यामध्ये हे मागणं असतं की ही जी माझी भाषेबद्दलची कल्पना आहे, जो संकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुम्ही मला आशीर्वाद द्या. त्यातली ही ओवी आहे बाराव्या अध्यायात श्री गुरु निवृत्तीनाथ यांना मातेच्या स्वरूपात, देवीच्या स्वरूपात मानून कल्पून त्यांनी काही त्यांच्याकडे गोष्टी मागितल्या. म्हणून अंबे श्रीमंते निजजन कल्पलते, ती अंबा साक्षात देवी माता आहे. तिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या सगळ्या त्या याच्यामध्ये मागण्यामध्ये ही ओवी येते की मराठीची ये marathichiyenagari, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखची वरी, हो देया जना. काय करा तुम्ही माझ्यासाठी? तर ही जी मराठीची नगरी आहे त्या मराठीच्या नगरीमध्ये मी ब्रह्मविद्या आणतोय, ब्रह्मविद्या नावाची गोष्ट इंट्रोड्यूस करतोय, लॉन्च करतोय, अलीकडची भाषा वापरायची म्हणजे, तर त्याच्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या.
marathichiyenagari ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. देणे घेणे, ती देणं ती जी वस्तू आहे ती देणं आणि ती घेणं हे दोन्ही व्यवहार सुखचीवरी सुखकारक होत. म्हणजे कोणत्या अर्थाने सुखकारक होत की असं नाही झालं पाहिजे की गिऱ्हाईकाला फसवलं, त्याला टांग मारली, काहीतरी बनावट माल पदरी त्याच्या पदरात टाकला, असं नाही होता कामा. गिऱ्हाईकही संतुष्ट झालं पाहिजे ते घेणारे, आणि जे देत आहेत तेही तोट्यात येता कामा नये. तर सुखचीवरी सुखाचे व्यवहारे सुख लाभ झाला आनंद कोंदला मागे पुढे, असं tukaram महाराजांचं एक वचन आहे. त्या वचनावरती याची कदाचित छाया पडलेली आहे की marathichiyenagari ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखची वरी हो देई या जना. हे ते मागतायत, ही मराठीची नगरी आहे. मग मराठी संबंधित ते अनेक कल्पना करतायत, पण ही मुख्य कल्पना. तर मग ही ओवी मी जेव्हा वाचली, आणि आता मी याच्यात कुठल्याही प्रकारची आत्मश्लाघा किंवा माझ्या स्वतःबद्दल मला काही मुद्दाम तुमच्यापुढे एक काय म्हणतात त्याला वाढवून सांगायचं अशी अजिबात नाही, पण ग्रंथनिर्मितीची गोष्ट सांगतो तुम्हाला मी. या ओवीनी माझं लक्ष कधी वेधून घेतलं, आणि अर्थात तिच्या मागच्या पुढच्या ओव्या की ज्याच्यात dnyaneshwarmaharaj सांगतायत, मागतायत श्री गुरूंकडं. तर ही गोष्ट मी मराठी शाळेमध्ये पाचवीत किंवा सहावीत जास्तीत जास्त असेल त्यावेळची गोष्ट आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे की आमच्या देहू गावामध्ये tukaram महाराजांचं गाव आहे, वारकरी संप्रदायाचं केंद्र आहे. वारकऱ्यांचे वेगवेगळे सप्ताह होतात, काही नैमित्तिक असतात, काही नित्याचे असतात वगैरे वगैरे. तर त्यातला एक नित्याचा म्हटल्यानंतर दर तीन वर्षांनी अधिक महिना येतो आणि संपूर्ण महिनाभर तो सप्ताह चालतो. म्हणजे सप्ताह जरी नाव असलं तरी प्रत्यक्षात तो पूर्णपणे महिन्याचा कार्यक्रम होतो. आणि त्याच्यात काय असतं माहिती आहे का, त्याच्यात tukaram महाराजांच्या गाथेवरती भजन करतात, म्हणजे त्या त्या अभंग म्हणतात वारकरी, पहिली गोष्ट. नंतर दुपारच्या वेळेला म्हणजे चारच्या दरम्यान dnyaneshwariवरती प्रवचन असतं आणि संध्याकाळी कीर्तन असतं. आणि अधूनमधून समजा बाकीचे लोक येतात, बाहेरचे येतात, आम आमची सेवा इथं रुजू झाली पाहिजे, तर संगीत भजन वगैरे लोक करतात. ह्या ह्या गोष्टी चालू असतात. महिन्याभराचा कार्यक्रम साधारणपणे असतो. तर त्यावेळेला मी या सगळ्या गोष्टी बघत होतो. माझ्या घरामध्ये हे सगळं वातावरण होतं. वडील आमचे श्रीधरांना हे वारकरी संप्रदायाचे आणि महाराष्ट्राचे आणि एकूणच फार मोठे अभ्यासक होते. त्यांचा मोठा ग्रंथसंग्रह होता. त्यांच्याकडे सतत विद्वान लोक यायचे जायचे, त्यांची चर्चा चालायची, ती चर्चा मी ऐकायचो, ऐकता ऐकता त्याच्यात भाग घ्यायला लागलो. हे अगदी लहानपणी म्हणजे याच वयामध्ये कुठलं पुस्तक कुठे त्यांनी ठेवलेलं आहे, त्याच्यात कुठला संदर्भ आहे, याच्या नोंदी माझ्या डोक्यात व्हायला लागल्या. आणि कधी कधी या विद्वान लोकांच्या चर्चेत संदर्भ निघाला तर मी पटकन तो आणून द्यायला लागलो. एवढी प्रगती माझी त्या वयातच झालेली आहे. म्हणजे मला ते आवडलं, ते करावं आपण असं वाटायला लागलं. तर त्याच्यामध्ये मला असं वाटायला लागलं की अरे कीर्तन तर जरा अवघड आहे, कारण कीर्तन म्हटल्यानंतर ते टाळकरी वगैरे आणि आपल्याला गाता आलं पाहिजे, पण निदान आपण प्रवचन करू शकतो असं मला वाटायला लागलं.
आणि मी तशा प्रकारची माझी इच्छा त्या सप्त्याचे संयोजक जे आमचेच चुल चुलते वगैरे ज्याला म्हणूयात आपण, आमच्याच भावबंधातले भावकीतले लोक होते आणि त्यातल्या काही लोकांना कौतुक वाटलं, तर करूयात म्हटले काहीतरी प्रवचन करायचं तर कर. आणि काही लोकांना वाटलं की हा लहान आहे फार, असं कुठे असतं का, त्याला काय समजतं इत्यादी इत्यादी. मग थोडासा हे पण झाला, म्हणजे दोन गटांमध्ये थोडा संघर्षही झाला. पण शेवटी मग तडजोड ठरली. तडजोड म्हणजे काय की नेहमीचा जो कार्यक्रम असतो, म्हणजे उदाहरणार्थ पाच ते सहा असा असेल प्रवचनाचा, त्याच्यात नाही, म्हणजे मुख्य याच्यात नाही, पण एक स्पेशल अशा प्रकारची एक स्वतंत्र व्यवस्था करून चार ते पाच याला करू देत प्रवचन, अशी एक तडजोड निघाली. आणि मी प्रवचन करावं असं ठरलं. आता प्रवचन करतं म्हटल्यानंतर ते dnyaneshwari मधल्या ओव्यांच्यावरती करावं लागतं. अर्थात तुम्ही bhagvadgita चा श्लोक घेऊ शकता आणि त्या श्लोकाचा अर्थ ओव्यांच्या आधारे सांगू शकता. तर मी विचार करायला लागलो, म्हणजे मी बरीच प्रवचनं ऐकलेली होती, घरात प्रवचनांची पुस्तकं होती, चर्चा सतत चालायच्या, थोडंसं थोडंसं वडिलांबरोबरही बोललो की काय कसं वगैरे वगैरे, त्यांनीही काही सुचवलं. पण मला असं वाटायला लागलं की नाही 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 काहीतरी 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 राहून जाते. आणि मग मला असं वाटलं की dnyaneshwarmaharaj हे जे म्हणतायत ना, marathichiyenagari ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, हे भाषिक अंगाने आपल्याला काहीतरी सांगता आलं पाहिजे. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन करणाऱ्यांची सगळी प्रवचन ही अध्यात्माच्या अंगाने होतात, परमार्थाच्या अंगाने होतात. यांच्याकडे दुर्लक्ष होतं या या ओव्यांच्याकडे, म्हणजे साहित्यविषयक ज्या ओव्या आहेत, भाषेबद्दलच्या ज्या ओव्या आहेत. तर मला वाटलं नाही, आपण ह्याच्याबद्दल काहीतरी बोललं पाहिजे. आणि म्हणून मी मला जो दिवस दिला त्या दिवशी चार वाजता व्यासपीठावरती तिथे आलो, बसलो आणि चक्क लोकांची उत्सुकता होती की हा दीडशाना काय करणार आहे <laughs> याच्यामध्ये. आणि मी म्हणालो, ये marathichiyenagari ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखची वरी हो दे याच्या. तर या ओव्या बऱ्याचशा वेळेला असं स्किप ओव्हर होतात लोकांच्याकडनं. आणि मग मी सांगायला सुरुवात केली की marathi भाषा ही जणू काही एक नगरी आहे आणि त्या नगरीमध्ये कशा प्रकारचा व्यवहार आधी होत होता, नंतर झाला आणि dnyaneshwarmaharajांनी त्याच्यात काय बदल वगैरे वगैरे घडवून आणला. हे वेगळ्या प्रकारचं होतं. आता लोकांना बऱ्याच ते आवडलं, पण काही लोकांना यासाठी आवडलं की एवढा लहान पोरगा आणि असं चांगलं काहीतरी म्हणतंय वेगळं, म्हणजे ही कौतुकाचीच गोष्ट आहे. मी घरी आलो तेव्हा आमच्या वाड्यातल्या सगळ्या आयाबाईंनी माझी दृष्ट बिष्ट काढली इत्यादी इत्यादी, या गोष्टी होतात कौतुकाच्या. पण माझ्या दृष्टिकोनातून तो माझ्या अभ्यासाचा विषय तेव्हापासून झाला. marathi म्हणजे वारकरी संप्रदाय अपार्ट, पण marathi भाषा आणि महाराष्ट्र म्हणजे हे ज्या वेळेला झालं तेव्हा मी अकरा बारा वर्षांच्या दरम्यानचा विद्यार्थी होतो आणि आज मी बहात्तर वर्षांचा आहे, म्हणजे जवळजवळ साठ वर्ष मी या संबंधीचा विचार करत आलेलो आहोत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळेच मला ही अशा प्रकारची एक दोन तीन चार पाच पुस्तकं लिहिता आली किंवा वगैरे वगैरे काही काही गोष्टी करता आल्या. आणि इतकंच नव्हे तर हे प्र हे झालं सैद्धांतिक, म्हणजे लिहिणं म्हणजे काय, पण प्रत्यक्ष व्यवहाराच्या पातळीवरती मला काही चांगल्या काय म्हणतात त्याला संधीच म्हणूयात मिळाल्या. म्हणजे जसं मी महाराष्ट्राच्या भाषा सल्लागार समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलं, महाराष्ट्राच्या साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम केलं, नंतर महाराष्ट्राचं भाषिक धोरण ठरवण्याचा पहिला अहवाल मी अध्यक्ष असताना तयार झाला. आणि आत्ता नुकताच काही महिन्यांपूर्वी मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करावं असं सरकारने ठरवलं आणि कुठे करायचं ते रिद्धीपूरला, आणि त्यासाठी एक समिती नेमली आणि त्या समितीचं अध्यक्षपद माझ्याकडे दिलं. तर मी माझ्या अतिशय चांगल्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने मदतीनं तो त्या विद्यापीठाचं प्रारूप कसं असलं पाहिजे, त्याचं स्ट्रक्चर, त्याचं फंक्शन कसं असलं पाहिजे या संबंधीचा रिपोर्ट तयार केला, सरकारला सादर केला. तो विधानसभेत विधान परिषदेत मान्य झाला आणि ते आता विद्यापीठ हळूहळू रचलं जाईल. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की हे marathichiyenagari हा माझा तेव्हापासूनचा आणि अगदी मधल्या काळात सुद्धा, म्हणजे dnyaneshwari नावाच्या ग्रंथाला सातशे वर्ष झाली लिहून, मला वाटतं एकोणीसशे नव्वद सालची ती गोष्ट असेल. तेव्हा आम्ही असं ठरवलं वारकरी संप्रदायाच्या वतीने की काही एक कार्यक्रम केला पाहिजे या निमित्ताने. तर आम्ही वारकरी महामंडळाच्या किंवा आमच्या एका वेगळ्या संस्थेच्या माध्यमातून dnyaneshwariची विजययात्रा काढली. हां, म्हणजे कसं की dnyaneshwari लिहिली गेली नेवाशाला, तरी ती प्रक्रिया कुठे सुरू झाली तर ती पैठणमध्ये. पैठणमध्ये dnyaneshwarmaharaj गेले आणि तिथे गेले तेव्हा त्यांना लोकव्यवहाराचा अधिकार नव्हता परंपरेने, ते बहिष्कृत होते. ही चारी भावंड संन्याशाची मुलं म्हणून त्या काळच्या शास्त्रार्थानुसार बहिष्कृत केले गेले होते त्यांना. मग तो मिळावा अधिकार, आणि अधिकार मिळण्याचं सिम्बॉलिक रिच्युअल कोणतं तर उपनयन करायचं, म्हणून त्यासाठी ते पैठणला गेले आणि तिथे मग त्यांनी काही चमत्कार वगैरे केले आणि लोकांनी त्यांचा अधिकार मान्य केला. भले त्यांची त्यांचं उपनयन झालं किंवा न झालं हा वेगळा मुद्दा, पण अधिकार मान्य केला आणि त्यांना तेवढंच पाहिजे होतं. त्यांना ब्राह्मण्य परत मिळण्याचं स्वारस्य नव्हतं, त्यांना लोकांच्या मध्ये जाऊन आपल्याला सांगता आलं पाहिजे, त्यासाठी मुभा पाहिजे, ती पाहिजे होती आणि ती त्यांना त्यामुळं तिथे मिळाली. तर तिथे ते काय करत होते, नावा म्हणे ग्रंथ पाहती पैठणी, गीता संबोधिनी जवळी असे. तर गीतेचं मनन चिंतन त्यांचं चालू होतं आणि त्याच्याही पूर्वी निवृत्तीनाथांनी ते सुरू केलं होतं. निवृत्तीनाथांना गहिनीनाथांनी सांगितलं की आता काळ बदललेला आहे, कलियुग आलेलं आहे, तेव्हा जर लोकांचं रक्षण करायचं असेल या सगळ्या परचक्राच्या आणि एकूण बदललेल्या परिस्थितीमध्ये तर आता bhagvadgita चा अर्थ लोकांच्यापर्यंत नेला पाहिजे आणि मग तो त्या भाषेतून नेला पाहिजे लोकांच्या, असं गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना सांगितलं. त्याप्रमाणे निवृत्तीनाथांनी गीतेवरती निरूपण केलं आणि त्या निरूपणांचं एक टिपण वजा भाष्य म्हणूयात ते अस्तित्वामध्ये होतं त्या काळामध्ये. एक सारग्रंथ केला होता निवृत्तीनाथांनी असं नामदेव राय म्हणतायत.
तर त्यांनी निव ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं की आता मोठा विस्तारानं भाष्य लिहिण्याचं काम तुमचं आहे म्हणून. मग ते ठरलं त्यांचं तिथे आणि तिथून ते नेवाशाला आले. नेवाशामध्ये त्यांनी तो dnyaneshwari नावाचा ग्रंथ लिहिला. तर त्याप्रमाणे आम्ही विजय यात्रा पैठणवरून सुरुवात केली, तिथून नेवाशाला आलो. नेवाशामध्ये दोन चार दिवस तिथे खास मुक्काम केला, म्हणजे ते महत्त्वाचं ठिकाण. आणि तिथे माझं प्रवचन होतं आणि त्या प्रवचनात मी परत ओळी घेतली, ये marathichiyenagari ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखजीवरी हो देया जना. हा हा महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे. म्हणजे ते जे माझं ऑब्सेशन आहे अगदी बारा वर्षाचा वगैरे असताना त्या काळापासूनचं, ते असं टिकून राहिलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच मी विचार करत आलेलो आहे. हे या निमित्ताने जाता जाता तुम्हाला मी सांगतो. तर त्या प्रकारे जेव्हा मला असं वाटलं, दोन हजार सतराची गोष्ट आहे, मला दैनिक सकाळच्या संपादकांनी सांगितलं की तुम्ही एक वर्षभरासाठी काहीतरी आम्हाला लिहा. तर माझ्या डोक्यात पटकन आले की आपण अरे महाराष्ट्राची महाराष्ट्र ही हीच एक नगरी आहे, तर महाराष्ट्र नावाचं राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा आणि तिची स्थित्यंतरं आणि त्या भाषेतून तुम्हाला महाराष्ट्र कसा दिसतो या संबंधी आपण लिहू शकतो, लिहायला पाहिजे. म्हणजे एका अर्थाने गर्जा महाराष्ट्राचं हे एक्सटेन्शन आहे. म्हणजे गर्जा महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाषेला महत्त्व दिलेलं आहे आणि याही पुस्तकात त्याच्यापेक्षा अधिक स्पष्टपणे भाषेला केंद्रस्थानी ठेवून मराठी भाषेला, भाषा व्यवहाराला मराठी भाषकांच्या हे मी लिहिलं. वर्षभर ती मालिका चालली आणि त्याचं हे पुस्तक marathichiyenagari, आणि ते पुस्तक प्रकाशित केल्याबद्दल मी साप्ताहिक सकाळला पहिल्यांदा नाही दैनिक सकाळला त्यांनी छापलं आणि आत्ता सकाळ प्रकाशनानं ते प्रसिद्ध केलं, म्हणून त्यांचे आभार मानायची संधी घेतो. धन्यवाद.